हा राज उसका. आणि हे बघा, ह्याची पॅन्ट बघा भावाची, हवा भरत आहे. आणि हा बघा पाच रुपये मागतोय. नमस्कार भावानो, मी के एस नोवा तुमच्या सहर्ष स्वागत करत आहे आपल्या लाडक्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Nova Che Vlogs. आणि भावानो, आम्ही लोक आता खूप दिवसानंतरला परत एकदा पिकनिकला चाललेलो आहे आणि आमची सर्व मित्र परिवार सर्वजण रेडी झालेले आहेत आता. आणि आमचे आमच्यामध्ये आज सर्व पोरं आहेत. हे बघा, हा एक आहे जॉईंट आणि इकडं पूर्ण आमची टीम आहे. ए आय करा रे आय. तर भावा एमसिस्टन म्हणजे आमचा तो इथे साबरे आणि खूप त्याला खूप फोन केले आम्ही लोकांनी, चार वाजल्यापासून फोन केलेत, पण अजून एकदा एकही फोन उचलला नाही. वाईल्ड एंट्री होती तरी पण आता अजूनपर्यंत त्यांनी फोन उचलला नाही. आता बघूया काय करतो आमचा एमसिस्टन भाऊ. कसं वाटतंय तुला, कसं वाटतंय?
एकदम छान गारगार वाटतंय, मस्त. आता पाऊस पडलेला आहे, तर आता पुढे बघूया आपण ऊन पडतंय की पाऊस पडतंय ते.
हा अजून ये भगवान क्या जुल्म है. हा गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, साई बाबा की. सो भावानं आम्ही लोक आता आलेलो आहे खाली आणि आमचे सर्व पोरं असते असते जमा होतात, गोळा होतात.
चलो बबले.
हा तर हे सर्वजण गोळा होत आहेत आणि आमचा सचिन दादा पण आणि आणि आमचा तो बघा तिथे विनीत भाऊ आणि सचिन दादा हाय करा रे. हा तर आमची सर्व पोरं अजून यायची बाकी आहेत, अजून खूप सारी चोवीस जण आहे आम्ही लोक. तर आता बघूया काय करायचं आणि कसं नाही.
जिवंत नाही चोवीस आता.
<laughs> आता जिवंत नाहीत, थोड्या टायमाने जिवंत होतील आणि परत येतील तिथे. काय मग?
तीन चार काढलेत की.
आता आम्ही जातोय, कुठे जातोय रे?
बैगन.
कोलाडला.
हा
लय मजा आली. साडेतीनला उठलो पण कोण टायमिंग वर ना आला.
हा रोज हाय टायमासारखंच कोण आहे?
चार हा टायमासारखा लेट गेलाय. आता एकाची गाडी चालू नाही होत आहे.
कुणाची
झाली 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 मगाशी चालू पण झाली, थंड पडलेली पण झाली चालू.
कुणाची गाडी चालू नव्हती? अच्छा अच्छा,
आता बघू आपण पुढे निघतोय आता इथनं, बघू आता काय होतं ते पुढचं आपण.
पुढे चला.
Thank you.
तर भावानो आम्ही लोक पनवेलला आलो आणि आमचे सात वेळा सात स्टॉप झालेले आहेत. तर आता पोरं परत एकदा थांबलेले आहेत. हा बघा,
पनवेलच्या इथे थांबलेलो आहे आम्ही आता सध्या.
कशाला थांबलेले आहे तुम्ही?
जरा रेस्ट, विश्रांती. रायडर्स लय भारी आहेत ना आमचे.
अरे पण घाटकोपर पासून पनवेल हा किती किलोमीटर असेल जास्तीत जास्त? सत्तावीस अठ्ठावीस ए अठ्ठावीस.
आमचे रायडर जरा सफिस्टिकेटेड आहेत. ते लोकांना असं प्रॉपर पाच पाच दहा दहा मिनिटं.
शॉर्ट घेतात ते, बघतात, त्यांना काळजी आहे लोकांची.
अरे पण पंधरा किलोमीटर एकशे सत्तावीस सत्तावीस किलोमीटर असेल, जास्तीत जास्त पस्तीस किलोमीटर असेल.
त्या दहा स्टॉप होता.
त्याच्यामध्ये सात स्टॉप सात स्टॉप झालेले आहेत. आणि बघा आमचा भाऊ, हा बघा आमचा भाऊ इथं ब्लॉग ब्लॉगर आहे. काय बोलतोय काय बोलतोय, कुठं जायचं आपल्याला?
बोला दोन दुकान आहे तिकडे, दहा जण इकडे जावा,
एक इकडं दुकान आहे, एक इकडं दुकान आहे. आता आम्हाला चॉईस करायचंय, आता आम्हाला चॉईस करायचंय की कुठं जायचंय.
कोणाला नाराज नाही करायचंय. आम्ही कोणाला नाराज नाही करत आहे.
हा, दहा जण इकडे जावा, दहा जण इकडे जावा. तर चला, तर भावानं आम्ही लोकांनी चॉईस केले.
चला, भावाने आमचा ऐकून वडा उसळ दिलेला आहे, नाही तर वडापाव फिरवत होता.
हा, एक पप्पी दे त्याला, एक पप्पी दे. तुला काय पाहिजे?
बसा लागलेलं आहे तिकडे मला वडा बसतोय उसळ.
तुला काय पाहिजे? अबे साले. उलू उलू वडा उलू. ना, तुला काय पाहिजे? कांदा पोहे नाही. वाटतंय तुम्हाला मिसळ पाव मस्त लागते? बघू दे तुझी मिसळ,
भारी, एकदम झणझणीत, एकदम मिसळ भारी एकदम.
एकदम झणझणीत. तर रेटिंग काय?
पाच मधून पाच. दहा मधला दहा.
तर भावानो आम्ही लोकांनी आता नाश्ता केलेला आहे आणि पोट भरून नाश्ता केला आम्ही लोकांनी, खूप मस्त वाटला. थोडीशी मिसळ जरा तिखट होती पण चालेल आम्हाला, काय नाही एवढं काय नाही. आणि बाकीच्यांना पण, बाकीच्यांचे पण रिव्ह्यू घेऊया. कसं वाटलं तुम्हाला मिसळ? कसा मिसळ वाटला तुला?
छान होती, चांगली होती मिसळ.
छान होते.
मस्त मिसळ एकदम मस्त होती,
मिसळ आणि
हां
एकदम अशी मिसळ होती.
मिसळ आणि कमी प्राइस मध्ये, म्हणजे चांगली रिजनेबल होती.
हां, तुम्हाला जर कुठं व्हिजिट करायचं असेल पेण, पनवेल किंवा तुम्हाला अलिबाग बिलिबागला जायचं असेल,
कधी पण या आणि भेट द्या.
आणि तुमचा बजेट लो असेल तर तुम्ही या दुकानाला नक्की विजिट करू शकता.
हां तुम हॉटेल गौरव, गौरव हॉटेल गौरव मध्ये या आणि तुमचा जीवनाचा गौरव करून टाका. मामा, तर आमच्या गावातले आमचे मामा आम्हाला भेटलेले आहेत. मामा हाय करा. <laughs> तर आता आम्ही लोक आमच्या मामाच्या गावाला, या मामाच्या गावाला आलेलो आहे आम्ही. हाय. तर भावानो आम्ही लोक आता आलेलो आहे माझ्या मम्मीच्या गावाला, माझ्या आईच्या गावाला आणि माझ्या मामाच्या गावाला. तर आमचे सर्व मित्र परिवार पण आलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
आणि हे आहे माझ्या माझ्या दुसऱ्या मामाचं घर आहे आणि तो वरती एक मामा आहे, तो माझा तो वेगळा मामा आहे. हा माझ्या दिनेश मामाचा घर आणि वरती माझा संतोष मामा, मोठा मामा आणि नारायण मामा आणि मनीष मामा, त्या लोकांचं घर आहे. तर आम्ही लोक तिथे पण जाणार आहे. आम्ही बॅगा ठेवायला आम्हाला तिकडे जायचं आहे. तर आमचा हा छोटू भाऊ, हाय कर रे बाबू, तुझं गाव कोणतं रे? शेनाटे. कुणाचा तू? हा, बोरले. तर आमचा भाऊ बोरलेचा. आणि बघू शकता आमचा मामाचं गावचं मंदिर आहे, भैरव देवीचं मंदिर. तर भावांनो, आम्ही लोक आलेलो आहे माझ्या मम्मीच्या गावाला आणि माझ्या मामाच्या घरामध्ये आम्ही लोक आलेलो आहे. बघू शकता असं छोटंसं घर आहे आणि आमचे सर्व आहे. आणि बघू शकता गावची सून ही आमची आजी. हाय कर आजी, हाय हाय असं कर. <laughs> हा आमची साधी भोळी आजी. आणि ही आमची मामी. मामी हाय कर, असं असं कर, असं हाय. तर भावना आम्ही लोक आता रेस्ट केला आहे आणि आता आम्ही लोक चाललेलो आहे नदीवरती. तर मामभाई, तुम्हाला कसं वाटतंय? तुमचा प्लॅन मध्ये नाव नावच नव्हतं, तर तुम्हाला कसं वाटतं, काय झालं तुम्हाला?
मला तीन देव भेटले, देव देव माणूस भेटले तीन जण.
देव माणूस भेटले तुम्हाला? हा, त्यांनी साक्षात साक्षात आशीर्वाद दिला तुम्हाला,
त्यांनी हा साक्षात आशीर्वाद दिला.
प्रसाद दिला, प्रसाद.
प्रसाद प्रसाद.
प्रसाद आणि आशीर्वाद दिला, त्यामुळे आमचा मामभाई आलेला आहे. मामभाईंच्या मनाचा वक्तव्य वक्तव्य ऐकलं असेल तुम्ही. चला मग आता आपण जाऊया सर्व नदीकाठी. आणि आमचे भावी भावी पाठून येणारे आमच्याबरोबर जॉईंट परत झालेले आहेत. भावानं बघू शकता हे गावाला झोडपणी चालू आहे. <laughs> तर अशा आमच्या गा अशी गावाला झोडपणी चालू असते. चला बाय बाय. एक नवीन प्रकार आम्हाला भेटलेला आहे, माहिती आहे आम्हाला कोणता प्रकार आहे तो.
काय प्रकार नाही.
जर हम्म तर जो तर जो कोणाला हात लावला आणि हा कोणाला लावला तर त्याचा त्याचा
मग बीटेक्स मलम लावून पण मतलब नाही.
<laughs> काहीच फायदा नाही, काहीच फायदा नाही.
काय?
आलेलो आहे आमच्या जन्नत मध्ये.
स्वर्गातल्या प्लेस मध्ये आलेलो आहे, गावचा स्वर्ग. गावाला आलो की नदीवरती हे येणं जरुरीच आहे. तर बघू शकता आम्ही आलेलो आहे नदीवरती आणि आमची सर्व पोरं पण आलेली आहेत नदीवरती. आता बघूया, विचार करूया की नदीमध्ये उतरायचं की नाही उतरायचं. आमचा नॅचरल कॉल बोलवत आहे बघा, पोरं खूप मजा करत आहेत. तर नितीन बघा, नितीन आणि तो पियुष बघा, बाप रे. मया जन्नत जन्नत. तर भावानू आम्ही लोक आता पव पव पवलेलो आहे आणि आता आम्हाला जायचं आहे सेकंड स्पॉटला. आणि सेकंड स्पॉटला जाण्याच्या अगोदर आम्हाला पहिला लंच करायचा आहे. सो आम्ही लोक आता बघणार आहे, हां तर बाहेर असणार आहे लंच, तर आम्ही बघू की हां चायनीजच <laughs> ते बघूया आपण जाऊन तिथं.
आणि तो लंच आमचा बाहेर असणार आहे. फिक्स नाही केलं अजून काय खाणार आहे ते, चायनीज किंवा थाली. बजेट शॉर्ट आहे, बजेट.
<laughs> चला बघूया.
व्लॉगचा पुढचा पार्ट बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच भेट द्या आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चला येतो.